बदलापूरमधील बाल शोषण प्रकरणानं संपूर्ण देशाला हादरवून टाकलंय. एका प्रसिद्ध शाळेत 4 वर्षाच्या 2 चिमुरड्यांवरती अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. या घटनेमुळे संपूर्ण देशात संताप व्यक्त होतोय. या प्रकरणात सफाई कामगार अक्षय शिंदे याला अटक करण्यात आली आहे, परंतु आता या प्रकरणात एक मोठा ट्विस्ट आलाय. अक्षय शिंदेच्या वडिलांनी काय दावा केला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या प्रकरणात आता एक मोठा ट्विस्ट आलाय. अक्षय शिंदेच्या वडिलांनी दावा केलाय की त्यांचा मुलगा या प्रकरणात निर्दोष आहे आणि त्याला फसवण्यात आलंय. अक्षय शिंदेच्या वडिलांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना म्हटलंय की अक्षयनं जे काही केलं त्यात त्याचं काहीही चुकीचं नाहीये, तो फक्त बाथरूम सफाईचं काम करतो, त्यामुळे मुलीवर अत्याचार करण्याचा प्रश्नच येत नाही. त्यांनी हा दावा केलाय की अक्षयला या प्रकरणात फसवण्यात आलेला आहे. अक्षय शिंदेच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली आहे की त्यांना मारहाण करण्यात आली आहे. याचबरोबर त्यांनी अक्षयची पुन्हा मेडिकल चाचणी करण्याची मागणी केली आहे. त्यांच्या मते या चाचणीद्वारे अक्षयच्या निर्दोषतेचा पुरावा मिळू शकतो. अक्षयची आई म्हणाली, अक्षयला 15 दिवस झाले कामाला लावून, 13 तारखेला घटना घडली आणि अक्षयला 17 तारखेला धरून घेऊन गेले. आम्हाला तिथल्या काम करणाऱ्या बाईंनी सांगितलं की अक्षयला पोलीस घेऊन गेले, तेवढंच मला माहिती झालं. पोलीस लोक मुलाला मारू लागले, माझ्या लहान मुलाला पण मारलं. चौकीत पोलिसांनी सांगितलं अक्षयला फक्त बाथरूम धुवायचं काम होतं, तो रोज 11 वाजता बाथरूम धुवायचा, पुरुषांचं बाथरूम देखील तो धुत होता. आम्ही सगळं कुटुंब तिथं काम करतो. बदलापूर प्रकरणामुळे अक्षय शिंदेच्या कुटुंबाला गावातून हुसकावून लावण्यात आलंय. खरवई गावातील लोकांनी मंगळवारी संध्याकाळी शिंदे यांच्या घरात तोडफोड करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे त्यांच्या घरावर पोलीस संरक्षण ठेवण्यात आलेलं आहे. बदलापूरमधील लोकांनी अक्षय शिंदेच्या कुटुंबाला गाव सोडण्याचा फतवा जारी केलाय, त्यामुळे त्यांच्या कुटुंबाला गावाबाहेर काढण्यात आलेला आहे. एवढंच नव्हे तर त्यांच्या घरात तोडफोडही करण्यात आली आहे. या संपूर्ण घटनेमुळे शिंदे कुटुंबाला अत्यंत कठीण परिस्थितीचा सामना करावा लागतोय. अक्षय शिंदे हा खरवई गावचा रहिवासी असून त्याचं वय 24 वर्ष आहे. त्यानं 3 लग्न केली आहेत, परंतु त्याच्या तिन्ही पत्न्या त्याच्याबरोबर राहत नाहीत. अक्षयनं फक्त 10वी पर्यंत शिक्षण घेतलं असून तो बदलापूरमधील एका शाळेत सफाई कामगार म्हणून काम करत होता. यापूर्वी तो सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करत होता. अक्षयचा जन्म बदलापूरमधील खरवई गावात झाला असून तो आपल्या आई वडिलांसोबत एका चाळीत राहतो.